कुठल्याच निवडणुकीत कधी आव्हान नसतं आणि आव्हान समजायचं पण नसतं. हे सरकारच शेतकऱ्यांच्या विरोधातलं सरकार आहे. या सरकारने कुठलाच अद्यापपर्यंत शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय घेतलेला नाही.
तुमचे विरोधक टीका करतात की तुम्ही सोशल मीडियावरची उमेदवार आहात, तुम्ही सोशल मीडियावरतीच तुमची हवा आहे, ग्राउंडमध्ये नाहीये.
मी प्रत्येक पदाला न्याय दिला, प्रत्येक पदावर गेल्यानंतर काम केलं, रिझल्ट दिला, म्हणून मला लोकांनी वरच्या टप्प्यावर पाठवलं. मी एकमेव महाराष्ट्रातला असा उमेदवार असो, सगळ्या महाविकास आघाडीतले जे घटक पक्ष सगळ्यांनी एकमताने एकमुखी एकच नाव सांगितले, एकमुखी का निलेश लंकेला तुम्ही लोकसभेची उमेदवारी द्या.
महायुतीमध्ये तुम्ही सहभागी झाला असतात तर नगर दक्षिणची उमेदवारी ही विखेंनाच मिळाली असती, तुम्हाला ती उमेदवारी मिळाली नसती.
मी कालही पवार साहेबांबरोबर होतो, आज पण उद्या पण आहे ना, असं काय नाही. आम्ही राज्याच्या राजकारणात दादांचं राजकारण टिकणं हे सगळ्यात महत्त्वाचं होतं त्यावेळेसच्या परिस्थितीत माझ्यासारख्या कार्यकर्त्याला, म्हणून आम्ही दादांच्या बरोबर राहिलो.
मग आता तुम्ही जर लोकसभेत निवडून गेलात तर पारनेरचा पुढचा आमदार म्हणून कोणाला आम्हाला पाहायला मिळेल, उमेदवार म्हणून कोणाला पाहायला मिळेल? नमस्कार लगावबत्तीच्या प्रेक्षकांना, लगावबत्तीची टीम आज पोहोचलेली आहे नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये आणि आज आपण गाठलेला आहे शरद पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षाचे अधिकृत उमेदवार निलेश लंके. सर, तुमचं आमच्या लगावबत्ती यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद.
अंतिम टप्प्यात आलेला आहे प्रचार, कसा चालला एकंदरीत, काय रणनीती आहे प्रचाराची? समोर तुम्हाला विखेंसारख्या उमेदवाराचं आव्हान आहे मोठं, काय सांगू शकता याबद्दल?
कुठल्याच निवडणुकीत कधी आव्हान नसतं आणि आव्हान समजायचं पण नसतं. निवडणूक हा एक खेळ आहे, तो आनंदाने खेळायचा असतो. आणि या निवडणुकीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं एक चित्र आम्हाला पाहायला मिळालं, ते म्हणजे ही निवडणूक सर्वसामान्य जनतेने निवडणूक हातात घेतलेली आहे. या मतदारसंघातल्या प्रत्येक सर्वसामान्य नागरिकांनी या निवडणुकीमध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग लोकांचा पाहायला मिळतो. त्यामुळे आव्हान वगैरे काय नाही.
तुम्ही सर्वसामान्यांचे उमेदवार म्हणून वावरताय, प्रचार करताय, पण कोणते मुद्दे तुम्ही संसदेत पुढे जाऊन मांडणार आहात जे सर्वसामान्यांचे प्रश्न असणार आहेत, ते त्यांचे मुद्दे असणार आहेत?
मी या मतदारसंघाची पूर्णपणे मतदारसंघाची भौगोलिक परिस्थितीची जाणीव करून घेतली आणि मी या मतदारसंघातील बहुतांशी गावात जाण्याचा प्रयत्न केला आणि या सगळ्या गोष्टी जाणून घेऊन हे प्रश्न निश्चित येणाऱ्या कालखंडामध्ये सोडवण्यासाठी प्रयत्न करेन. आणि या मतदारसंघामध्ये सगळ्यात महत्त्वाचा पाण्याचा प्रश्न आहे, शाश्वत पाणी मिळालं पाहिजे. आणि त्याचबरोबर बेरोजगारी, तर प्रत्येक गावागावात बेरोजगारीची समस्या आहे. बेरोजगारांसाठी औद्योगिकरण झालं पाहिजे, नगर शहराचा विचार केला तर त्या ठिकाणी IT park झालं पाहिजे. आमच्या shrigonda भागातले वेगळे प्रश्न, तिथं पाण्याचा प्रश्न आहे, असे सगळे प्रश्न येणाऱ्या कालखंडामध्ये सोडवण्यासाठी मी त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहे.
कांद्याचा प्रश्न देखील तितकाच तापलाय. तुम्ही या प्रचाराच्या धामधुमीमध्ये आजच एका कांद्याच्या तिथल्या मार्केटमध्ये जाऊन आंदोलन देखील केलं होतं. किती तो मुद्दा कोणत्या पातळीवरती गेलाय? कांदा निर्यात बंदी उठवली गेली तरी सुद्धा काही लोकांच्या तक्रारी आहेत की मार्केटमध्ये कांदा तसाच आहे, भाव मिळत नाहीये.
हे सरकारच शेतकऱ्यांच्या विरोधातलं सरकार आहे. या सरकारने कुठलाच अद्यापपर्यंत शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय घेतलेला नाही. आज कांद्याची सुद्धा परिस्थिती, काल एक दिवस काहीतरी 24-25 रुपयापर्यंत कांदा गेला, आज तोच भाव डायरेक्ट 800-900 रुपयावर आला. जर एवढं नुकसान होणार असेल तर शेवट आम्ही शेतकऱ्यांचे प्रतिनिधी म्हणून शेतकऱ्यांच्या बरोबर राहिलं पाहिजे, हे आमचं कर्तव्य आहे.
कर्जत जामखेड सारखा जो दुष्काळी एक पट्टा आहे तुमच्या मतदारसंघामध्ये, त्या बाबतीत काही वेगळं विजन तुमच्याकडे आहे का?
सगळीकडेच पाण्याचा शाश्वत पाणी मिळालं पाहिजे आणि शेतीमालाला बाजारभाव मिळाला पाहिजे. शेतीला पूरक व्यवसाय काय आणता येतील त्यासाठी सुद्धा प्रयत्न केले पाहिजे.
बाकी एकंदरीत तुमच्या प्रचारामध्ये जे मुद्दे दिसून आले, तुम्ही सोशल मीडियावरती फार लोकप्रिय आहात आम्हाला दिसून आला आणि तुमचे विरोधक टीका करतात की तुम्ही सोशल मीडियावरची उमेदवार आहात, तुम्ही सोशल मीडियावरतीच तुमची हवा आहे, ग्राउंडमध्ये नाहीये. त्या टीकेला तुम्ही काय उत्तर द्याल?
मी एक काम करणारा कार्यकर्ता आहे. माझी जी ओळख निर्माण झाली ती काम करणारा माणूस म्हणून. मी सरपंच ते आमदार आणि आता लोकसभेचा उमेदवार म्हणून तुमच्या जनतेसमोर जात आहे. मी प्रत्येक पदाला न्याय दिला, प्रत्येक पदावर गेल्यानंतर काम केलं, रिझल्ट दिला, म्हणून मला लोकांनी वरच्या टप्प्यावर पाठवलं. मी सरपंच असताना काम केलं, रिझल्ट दिला लोकांना, लोकांनी मला पंचायत समितीत पाठवलं, तिथं काम केलं, लोकांनी मला जिल्हा परिषदमध्ये पाठवलं. आज आमदार म्हणून सुद्धा अतिशय चांगलं काम करण्याचा प्रयत्न केला आणि त्याची पावती म्हणून मला आता संसदेत लोकसभा लढवण्यासाठी त्या ठिकाणी आज सामोरं जात आहे. मी एकमेव महाराष्ट्रातला असा उमेदवार असो, सगळ्या महाविकास आघाडीतले जे घटक पक्ष सगळ्यांनी एकमताने एकमुखी एकच नाव सांगितले, एकमुखी का निलेश लंकेला तुम्ही लोकसभेची उमेदवारी द्या.
मग तुम्ही जेव्हा मागील काळात एक भूमिका घेतली होती, राष्ट्रवादीमध्ये जेव्हा फूट पडली, तुम्ही अजितदादांच्या गटामध्ये प्रवेश केला होता, त्यानंतर तिकडून तुम्ही पुन्हा शरद पवार यांच्या गटामध्ये दाखल झालात, तर मग हे सगळं उमेदवारीसाठी आहे, तुम्ही भूमिका दोनदा बदलली, तर मग मतदारांनी काय म्हणून तुमच्याकडे पाहावं?
भूमिका बदलायचा संबंधच नाही. मी त्यावेळेस सुद्धा माझ्या प्रत्येक पोस्ट पाहतो, मी प्रत्येक माझे बॅनर पहा, प्रत्येक बॅनरवर पोस्टवर आदरणीय पवारसाहेबांचा फोटो होता.
त्यामुळे मी नव्हती भूमिका बदलवली, आम्ही त्याच भूमिकेबरोबर आहे.
पण याचसाठी का तुम्हाला माहीत होतं की समजा महायुतीमध्ये तुम्ही सहभागी झाला असतात तर नगर दक्षिणची उमेदवारी ही विखेंनाच मिळाली असती, तुम्हाला ती उमेदवारी मिळाली नसती, म्हणून तुम्ही पुन्हा माघारी फिरलात का?
नाही नाही, माघारी फिरायचा काय संबंध आहे? मी कालही पवार साहेबांबरोबर होतो, आज पण उद्या पण आहे ना, असं काय नाही. आम्ही राज्याच्या राजकारणात दादांचं राजकारण टिकणं हे सगळ्यात महत्त्वाचं होतं त्यावेळेसच्या परिस्थितीत माझ्यासारख्या कार्यकर्त्याला, म्हणून आम्ही दादांच्या बरोबर राहिलो. जो माणूस काम करणार आहे त्या काम करणाऱ्या माणसाच्या पाठीशी राहिलं पाहिजे या भूमिकेतून आम्ही त्यावेळेस त्यांच्या मागे राहिलो. आज मी स्वतः लोकसभेचा उमेदवार म्हणून सुद्धा आज या ठिकाणी सामोरं जात आहे, पण मला लोक निश्चितपणे अतिशय चांगल्या पद्धतीने लोकांचा सहभाग मला पाहायला मिळत आहे.
पण कितीही नाकारलं तरी राष्ट्रवादीमध्ये आता दोन गट आहेत. आता अधिकृत पक्ष असेल किंवा पक्षाचं चिन्ह असेल ते अजितदादांकडे आहे, शरद पवारांकडे ते नाही आहे. आता तुम्ही तुतारी चिन्हावरती उभा आहात, पण कितीही नाकारला हा मुद्दा तरी दोन गट वेगवेगळी आहेत, दोन शकलं पडली आहेत राष्ट्रवादीची. तुम्ही आधी आम्हाला तिथं दिसलात, तुमची भूमिका ती होती, मग तुम्ही उमेदवारीसाठी माघारी फिरलात का? मग समजा ते दुसऱ्या पक्षातली फूट पाहायची झाली शिवसेनेतली, तर उद्धव ठाकरे म्हणाले होते की परतीची दोर आम्ही कायमचे कापलेत, पण तुम्ही शरद पवारांकडे आलात परत आणि पवारांनीही तुम्हाला उमेदवारी डिक्लेअर केली, तर काय घडामोडी झाल्या होत्या मधल्या काळात?
शेवट आता प्रत्येक गोष्टीचं प्रत्येक वेळी क्लेरिफिकेशन देणं हे काय असं मला तरी योग्य वाटत नाही. काही गोष्टी न बोललेल्या बऱ्या, तर पाहू आपण 4 तारखेनंतर सगळ्या गोष्टीवर पडदा टाकू.
मधल्या काळात जेव्हा तुमचं नाव चर्चेत आलं होतं त्याआधी तुमच्या पत्नी राणीताई लंके यांचंही नाव चर्चेत आलं होतं. मग आता तुम्ही जर लोकसभेत निवडून गेलात तर पारनेरचा पुढचा आमदार म्हणून कोणाला आम्हाला पाहायला मिळेल, उमेदवार म्हणून कोणाला पाहायला मिळेल?
मी आता लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना विधानसभेच्या निवडणुकीला अजून बराच वेळ आहे ना. तुम्हाला एक 2 महिन्यापूर्वी जरी कोणी म्हणलं असतं नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचा कोण उमेदवार असू शकतो हे तुम्हाला सांगता आलं असतं का? नसतं सांगता आलं ना. मग ती परिस्थिती निर्माण होत असते.
पण तेव्हा शरद पवारांकडे असा चेहराही नव्हता ना. जेव्हा राष्ट्रवादीत फूट पडली आणि नगरमधनं उमेदवारी कोणाला द्यायची हे पवारांकडे एक चेहरा नव्हता.
नाही नाही, चेहरा जरी नसला तरी असं तुम्ही सांगू शकले नसते ना की का निलेश लंकेच उमेदवार असतील म्हणून, असं सांगू शकत नव्हते ना.
पण आम्ही एवढं सांगू शकतो की जसं निलेश लंकेंना ही उमेदवारी पाहिजे होती तशी शरद पवारांना एक चेहरा पाहिजे होता, म्हणजे दोन्हीकडनंही गरज होती, फायदा होताच की. म्हणजे ह्याबद्दल माझा प्रश्न असा आहे की तुम्ही इथनं उमेदवारी मागितली, तुम्हाला ती दिली गेली, पण शरद पवार गटाकडनं पण इथं नेता नव्हता, चेहरा नव्हता.
नाही, असं काय कुणी चेहरा असतो नसतो असं काही नाही. प्रत्येक पक्षाकडे पर्यायी माणसं असतात. आपण सुद्धा बघा, पहा तुम्ही काँग्रेसमध्ये इंदिरा गांधी गेल्यानंतर असं वाटलं तर काँग्रेसला चेहराच नाही, तर त्यावेळेस राजीव गांधींनी नेतृत्व केलंच ना. असं काही नसतं, चेहरा मी असलो म्हणजे माझ्यानंतर कुणी चेहराच नाही असं काही नसतं. मी जरी नसतो तर कुणी ना कुणी निवडणुकीला सामोरं गेलंच असतं ना.
तुमचे जे विरोधक आहेत, तुमच्या पुढे जे उमेदवार आहेत महायुतीचे, विखे गट असेल, यांचं एक संस्थात्मक इथं कार्य आहे, त्यांचं सहकार क्षेत्रावरती पकड आहे. तसं पर्यायी तुमच्याकडे काय राजकारण तुमच्याकडे आहे, तो मार्ग आहे?
त्यांच्याकडं सत्ता आहे, त्यांच्याकडं संपत्ती, त्यांच्याकडं पिढ्यानी पिढ्यांचं राजकारण आहे. पण माझ्याकडं सर्वसामान्य गोरगरीब जनता ही माझ्याबरोबर आहे. त्यामुळं सर्वसामान्य गोरगरीब जनता ही ज्यांच्याबरोबर असते त्यांचा विजय निश्चित असतो.
तुमच्यावर अशी एक टीका होती की या जिल्ह्यामध्ये खंडणी घेतली जाते म्हणून काही कंपन्या इथं येत नाहीत, या टीकेला तुमचं काय उत्तर आहे?
मी 2010ला मी सरपंच असताना माझ्या हाती 2 कंपन्या होत्या. मी त्या उद्योजकांना संरक्षण दिलं, स्थानिक कामगारांना न्याय मिळवून दिला. मी काळाची पावलं ओळखली, म्हणून आज तीच सुपा MIDC Pune जिल्ह्यापेक्षा सगळ्यात मोठी MIDC सुप्याची MIDC पाहायला मिळते. हजारो लोकांना काम मिळालं. हे आम्ही केलं, आम्ही संरक्षण दिलं. आम्ही हे टीका करणाऱ्याला महत्त्व काय, टीका करणाऱ्याचे त्यांनी काय केलं 50-60 वर्षात ते त्यांनी सांगावं ना. त्यांना साधं मेडिकल कॉलेज आणता नाही आलं, साध्या शिक्षण संस्था उभ्या करता नाही आल्या, आणि ते काय समाजाला त्यांना बोलायचा तर अधिकारच नाही ना. अहो आम्ही खंडणी खोरे असं ते म्हणतात. प्रवरा सहकारी साखर कारखान्याचा 191 कोटीचा घोटाळा कोणी केला? त्यांनीच केला ना. त्यामुळे त्यांना काय बोलायचा अधिकार नाही. आम्ही करून दाखवलं. मी आज दाखवू शकतो, मी सांगू शकतो माझ्यामुळे एवढं मोठी कंपनी MIDC आली. तसं त्यांना एक तरी उद्योग कुठं वाढवता आला का? कुठंच नाही ना. कारखाने उलट बंद पाडले त्यांनी.
नगरमध्ये एकच चर्चा आहे सध्या, विखे विरोधी एक गट तुम्हाला छुपी मदत करतोय.
कोणचा गट आहे?
विखे विरोधी गट जो आहे इथला स्थानिक राजकारणातला, तो तुम्हाला एक छुपी मदत करतोय अशी चर्चा नगरमध्ये आहे.
कुणी पण एखाद्याने त्यांच्या राजकीय प्रवाहाच्या विरोधातला जो प्रवाह तो माझ्याबरोबर असणारच ना. छुपा गटचा काय गट तर छुपा कोण नाही, जे मदत करते ते ओपन मदत करतात मला, छुपी कोण मदत करीत नाही.
त्यांच्या पक्षातून छुपी मदत आहे असं जे म्हटलं जातंय त्याच्यामध्ये किती तथ्य आहे?
असं तर काय कोणी मदत नाही केली, मदत केली तर सांगेन मी तुम्हाला, नावानिशी सांगेन मदत केली तर, पण अजून तर कोणी काही मदत केली नाही.
त्यांचेच एक नेते राम शिंदे तुमचे खूप खास मित्र मानले जातात, या मैत्रीचा कुठे फायदा होतोय का?
राजकारणात मैत्री वेगळी आणि राजकारण वेगळं असतं ना. आजच्या परिस्थितीत मी त्यांच्याकडून अपेक्षा करणं हे पण योग्य नाही ना.
त्यांचा राजकीय प्रवाह वेगळा आहे, माझा राजकीय प्रवाह वेगळा आहे.
एक शेवटचा प्रश्न आहे, लगावबत्तीच्या माध्यमातून तुम्ही नगरच्या जनतेला, मतदारांना आणि आमच्या प्रेक्षकांना काय मेसेज देऊ करा?
जनतेला माझं एकच आव्हान आहे की या मतदारसंघाच्या परिवर्तनासाठी, या मतदारसंघाचे गेल्या अनेक वर्षापासूनचे प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी तुमचा भाऊ या नात्याने तुम्हाला शब्द देतो की या मतदारसंघातलं चित्र निश्चित यापुढील कालखंडामध्ये बदलवण्याचा प्रयत्न केला जाईल, हाच या ठिकाणी शब्द देतो.
धन्यवाद सर, वेळातला वेळ काढून आम्हाला तुम्ही मुलाखत दिली. ही मुलाखत तुम्हाला कशी वाटली निश्चित कमेंट करून सांगा आणि अशाच राजकीय मुलाखती पाहण्यासाठी लगावबत्तीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.